आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. कृषी क्षेत्रात नवे तंत्रज्ञान आले आहे. जागतिक स्पर्धेत देशातील शेतकऱ्यांनी शेतीला व्यवसाय म्हणून बघावे. शेतकऱ्यांना जात, धर्म, पक्ष नाही. जागतिक बँक आणि केंद्र सरकारच्या करारामुळे आता शेतकऱ्यांचा माल मोठ्या कंपन्या योग्य मोबदला देऊन थेट खरेदी करणार आहेत. यासाठी एक महिन्याच्या आत कृषी विभाग आणि या मोठ्या कंपन्यांची बैठक एकोणतीस जानेवारी रोजी होणार आहे. यासाठी एका महिन्याच्या आत कृषी विभाग आणि या मोठ्या कंपन्यांची बैठक एकोणतीस जानेवारी रोजी होणार आहे, असं राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या संकटाच्या काळात पीएम किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी सन्मान योजनेतून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट बारा हजार रुपये जमा होत आहेत. सत्त्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेचा पहिला हप्ता भरताना आनंद होत असल्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे म्हणाले. ते चंद्रपूर येथील चांदा अॅग्रो दोन हजार चोवीस कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी पालकमंत्री मुनगंटीवार यांची उपस्थिती होती. भाजीपाल्याकरिता एक संशोधन केंद्र असावे असा विचार गत महिन्यात चंद्रपूर जिल्ह्यातील एकार्जुना येथील शास्त्रज्ञ शेतकरी संवाद कार्यक्रमात समोर आला. त्यानुसार राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे मागणी केली असता अवघ्या एका महिन्यातच या मागणीला मंजुरी मिळाली. जिल्ह्यातील एकार्जुना इथे एकतीस कोटी नव्वद लाख रुपये खर्च करून उच्च तंत्रज्ञानयुक्त भाजीपाला संशोधन केंद्र आता उभे राहणार आहे. राज्याचे वनमंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने आयोजित चांदा अॅग्रो दोन हजार चोवीस मध्ये शुक्रवार पाच जानेवारी रोजी प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी मिलेट्स ऊर्जा म्हणजेच मिलेट्सचा वापर करून सहा हजार सातशे पन्नास किलो पदार्थाची खिचडी तयार करून नवा विश्वविक्रम स्थापित केला. सहा हजार सातशे पन्नास किलो पदार्थांची खिचडी तयार करून नवा विश्वविक्रम स्थापित केला आहे. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा चंद्रपूर आणि कृषी विभाग आणि पशुसंवर्धन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने चांदा क्लब मैदान चंद्रपूर इथं विष्णू मनोहर यांनी आत्मा संस्थेच्या सहकार्याने मिलेट्सची खिचडी तयार करायला सुरुवात केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार तेवीस हे वर्ष मिलेट वर्ष म्हणून घोषित केल्यानंतर विष्णू मनोहर यांनी मिलेट्सच्या प्रचार आणि प्रसारासाठी वर्षभर वेगवेगळ्या शहरात बारा मिलेट्सचे पदार्थ तयार करण्याचा निर्धार केला होता. त्यानुसार आतापर्यंत नागपूर, औरंगाबाद आणि नाशिक इथं त्यांनी मिलेट्सचे विविध पदार्थ तयार केले आहेत. चांदा अॅग्रोमध्ये विष्णू मनोहर यांनी शुक्रवारी बाजरी हे मिलेट धान्य आणि सर्व भाज्यांचा वापर करून पूर्णान्न असलेली खिचडी तयार केली आहे. यावेळी ही तयार झालेली खिचडी महानगरपालिकेच्या सहकार्याने कृषी महोत्सवातील शेतकऱ्यांना आणि चंद्रपूर लगतच्या झोपडपट्टी वस्तीत वाटप करण्यात आली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मिशन ऑलिम्पिक दोन हजार छत्तीस मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्याचा मानस व्यक्त केला.
त्याची पूर्वतयारी आणि चंद्रपूर जिल्ह्यातून क्रीडा संस्कृतीचा वारसा उंचावून क्रीडामय वातावरण निर्मिती व्हावी असा निश्चय पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा आहे. त्यांच्या पुढाकाराने बल्लारपूर तालुका क्रीडा संकुल इथे एकोणीस वर्षाखालील मुलामुलींची सदुसष्टावी राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेसाठी देशभरातील अठ्ठावीस राज्यातून आणि आठ केंद्रशासित राज्यातून तीन हजार खेळाडू, प्रशिक्षक आणि पालक यांच्या उपस्थितीत ही स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्यासह क्रीडापटू सीमा दास आणि ललिता बाबर यांच्या उपस्थितीत पार पडला. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर तालुका क्रीडा संकुल इथे पार पडलेल्या सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेत केरळच्या संघाने पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावले, तर महाराष्ट्राला दुसरे आणि हरियाणाच्या संघाला तिसरे स्थान मिळाले आहे. केरळच्या संघाला अकरा सुवर्ण, पाच रौप्य आणि सहा कांस्य अशी एकंदर बावीस पदके मिळाली. महाराष्ट्राच्या संघाने नऊ सुवर्ण, तीन रौप्य आणि सात कांस्य अशी एकंदर एकोणीस पदके जिंकून त्रेपन्न वैयक्तिक आणि छत्तीस रिले असे एकंदर एकोणसत्तर गुण मिळवले. तर हरियाणाच्या संघाने सहा सुवर्ण, नऊ रौप्य आणि एक कांस्य पदकासह एकंदर सोळा पदकांची कमाई केली. आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. वाचक स्वर होता स्वाती सोनपेठकर यांचा.